नमस्कार. पुन्हा एकदा हा व्हिडिओ तुम्ही सविस्तर बघा, कारण आपल्या राष्ट्राचे NSA, National Security Adviser Ajit Doval, की ज्यांना कॅबिनेट रँक आहे, ते आत्ता पंतप्रधानांना भेटले, बोलले. 40 मिनिटांच्या त्यांच्या भेटीनंतर साधारण एक अंदाज येऊ शकतो की पाकिस्तान संदर्भात काय घडतं आहे, पाकिस्तानच्या आतमध्ये काय घडतं आहे आणि आपण काय करू शकतो ह्या संदर्भातली ही चर्चा असावी. NSA Ajit Doval हे स्वतः पाकिस्तानमध्ये होते. त्यांनी केलेल्या असंख्य कारवायाच्या अनेक रंजक कहाण्या ह्या वेगळ्या माध्यमांनी देशाला सांगितलेल्या आहेत आणि ज्यांना पाकिस्तान पूर्ण कळतो असेच नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर असल्यामुळं त्यांच्या तिथे असण्याचे अनेक अर्थ आहेत. दुसरीकडे पाकिस्तानचे NSA पण जे आत्ताचे ISI प्रमुख आहेत ते त्यांच्या राष्ट्राला ब्रीफ करतायत आणि पाकिस्तानमध्ये काय घडतं आहे, पडद्याआड काय घडतं आहे हे समजून घेतलं की मग जनरल मुनीर हा जो व्यक्ती आहे, जे त्यांच्या लष्कराचे प्रमुख आहेत, त्याचं तिथं असणं का गरजेचं आहे, म्हणजे त्याचं तिथं असणं हे आपल्या स्वतःच्या युद्ध संदर्भातल्या रणनीतीच्या संदर्भात का गरजेचं आहे ते समजून घेणं ते महत्त्वाचं ठरतं. आता झालंय काय की पाकिस्तानच्या 6 शहरामध्ये साखळी ब्लास्ट झाले, साखळी बॉम्ब ब्लास्ट झाले. सोबतच बलुचिस्तानमध्ये असलेल्या त्यांच्या लेखी दहशतवादी आणि बाकीचे राष्ट्र ज्याचा उल्लेख सार्वभौमत्व मागणारी जनता, लोक असं करतात, तर त्यांनी पाकिस्तानच्या आर्मीवरती हल्ला चढवला. त्याचे दृश्य फार भयंकर आहे. मोठा स्फोट झाला, 2 लष्करी अधिकारी आणि 12 जवान हे मारले गेलेत बलुचिस्तानमध्ये. त्याबरोबरच आज सकाळी लाहोरमध्ये 3 आणि पाकिस्तानच्या इतर 6 शहरामध्ये स्फोट झाल्याची माहिती आहे. लाहोर विमानतळ बंद करण्यात आलेलं आहे. हे साखळी स्फोट. घटना जेव्हा घडतात तेव्हा त्याच्या आधीचा संदर्भ माहिती असला की ह्या घटना अशा का घडतात हे लक्षात येतं आणि अजित डोवालांचं तिथं असणं का महत्त्वाचं आहे. पाकिस्तान हा निव्वळ आर्थिकदृष्ट्या अडचणीत आलेलं राष्ट्र आहे असं नव्हे, तर त्याच्याबरोबरच पाकिस्तानमध्ये अशा अनेक गोष्टी घडतायत की जे जग बघतंय, ज्या जगाच्या बघण्याबरोबर अनेक लेख, पुस्तकं, विश्लेषण होत आहे आणि त्या विश्लेषणातनं असं दिसतंय की बलुचिस्तान असेल, POK असेल, आझाद काश्मीर असेल आणि पाकिस्तानमधल्या पंजाब प्रांतामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या गोष्टी घडतायत आणि त्या पाकिस्तानला अनुकूल नाहीत. आपण 1971 नंतर पहिल्यांदा थेट पंजाब प्रांतामध्ये हल्ला चढवलाय, जो पंजाब प्रांत हा पाकिस्तानच्या राजकारणातला सर्वाधिक महत्त्वाचा प्रांत आहे. पंजाब ठरवतो की पाकिस्तानमध्ये सत्ता कशी येते आणि कशी राहते. शाहनवाज हुसेन जे शरीफ आहेत ते पंजाब प्रांताचेच आहेत आणि त्या प्रांतामध्ये भारतानं हल्ला चढवलाय.
आता तो हल्ला चढवून झालाय आणि तो हल्ला चढवल्यानंतर त्याला प्रत्युत्तर म्हणून आपल्या पूंछ भागामध्ये पाकिस्तानी सैनिक सातत्यानं गोळीबार करतायत. मी कुपवाड्यात होतो, रजौरीमध्ये होतो, पूंछमध्ये होतो, अनंतनागमध्ये होतो, श्रीनगरमध्ये होतो, लेह लडाखमध्ये मी फिरलोय अनेक वेळेला. गेली 12 वर्ष मी काश्मीर हा मला जेवढ्या वेळा शक्य एक्सप्लोर करणं तेवढ्या वेळेला केलं आहे. आणि पाकिस्तान जाणीवपूर्वक पूंछ भागामध्ये का हल्ला चढवत आहे, तर तिथे हिंदू नागरिक आहेत. आणि हेच लक्षात घ्यायला हवं की आपल्याकडे एका मुस्लिम महिला अधिकाऱ्यांनी ब्रीफिंग का केली. आपलं राष्ट्र हे जातपात आणि धर्माच्या पुढे जाऊन विचार मांडणारं, घटनेनं ज्याला सांगितलंय असं राष्ट्र आहे. पाकिस्तान हे इस्लामिक राष्ट्र आहे आणि तोच हेतू होता की ह्या देशामध्ये ज्या वेळेला तो पुलवामा पहलगामचा दहशतवादी हल्ला झाला त्यावेळेला धर्म का विचारला, तर ह्या देशाच्या उर्वरित भागामध्ये पाकिस्तानला हवं तसं घडावं आणि हिंदू आणि मुसलमान असा संघर्ष व्हावा. आत्ताही पूंछ भागामध्ये का हल्ले चढवले जात आहेत, कारण तिथे हिंदू बहुल भाग आहे. आपल्या जम्मू भागामध्ये एअरपोर्टपासून केवळ 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती आणि प्रत्यक्षात 17 किलोमीटर अंतरावरती पाकिस्तानची सीमा आहे. One to one, eyes to eyes असा लोकांचा तिथे संपर्क होऊ शकतो. मध्ये दोन नद्यांचं पात्र वाहतं, पलीकडे पाकिस्तान, इकडे भारत. आणि म्हणून अशा दोन राष्ट्रातली सीमा की ज्याच्यातले अर्धे नागरिक एखाद्या गावातले, त्यांची शेती पलीकडे किंवा ह्यापैकी यांची शेती अलीकडे असाही काही ठिकाणी आहे, त्या पाकिस्तानमध्ये आज महत्वाची घडामोड घडते आहे. त्यांचे नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर आणि आपले नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर ह्या दोघांमध्ये संवाद झाल्याची माहिती आहे. ते फार महत्वाचं आहे. ते अजून तरी दोन्ही राष्ट्रांपैकी भारताने अधिकृतपणे मान्य केलेलं नाही, परंतु पाकिस्तानमधल्या काही मंत्र्यांनी CNN, BBC ह्या आंतरराष्ट्रीय माध्यमांना ज्या मुलाखती दिल्यात त्याच्यात असं म्हटलंय आणि मानलंय की भारत आणि पाकिस्तान दरम्यानच्या नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर यांच्या दरम्यान चर्चा झाली आहे. हा पहिला प्रयत्न आहे की आत्ताचं जे तणावाचं वातावरण आहे त्याला कसं कमी करता येईल. दुसरा प्रयत्न मला असा दिसतो आहे की अमेरिकेचे परराष्ट्र सचिव आणि संरक्षण सचिव हे भारताबरोबर आणि पाकिस्तानबरोबर बोलत आहेत. भारताने तिसरा प्रयत्न असा केला की पाकिस्तान वगळून UN मधले जे इतर सदस्य राष्ट्र आहेत त्या प्रत्येकाला भारताने नेमकं तिथं काय केलेलं आहे ते सांगितलं आहे. आणि म्हणून भारत आणि पाकिस्तान बरोबर दरम्यान बॅक चॅनलला काही ना काहीतरी घडामोडी घडताना दिसत आहेत, कारण जगाला याची कल्पना आहे की जर पाकिस्ताननी पुन्हा भारतावरती कोणत्याही स्वरूपाचा लष्करी आस्थापनावरती किंवा नागरी वस्तीवरती हल्ला चढवला तर भारत बाध्य होईल प्रत्युत्तर द्यायला. आणि म्हणून ज्या वेळेला वेगळ्या राष्ट्रातनं आलेल्या प्रतिक्रिया आम्ही बघतो, इस्रायल भारताचा मित्र आहे, त्यांनी भारताच्या बाजूने प्रतिक्रिया दिली. फ्रान्स हा रशिया एवढाच विश्वासार्ह भारताचा अलीकडच्या काळातला मित्र आहे, त्यांनी भारताच्या बाजूने प्रतिक्रिया दिली. नेदरलँड, UK अमेरिका ह्या सगळ्या राष्ट्रांनी भारताच्या बाजूनं आपलं मत आहे, जनमत आहे, प्रशासकीय मत आहे हे सांगितलं. पाकिस्तानच्या बाजूनं तुर्की वगळता कुठलंही राष्ट्र, इन्क्लुडिंग चीन, पूर्णपणे उभा नाहीये. चीननी त्यांच्या परराष्ट्र मंत्रालयाने जे स्पष्टीकरण दिलंय, अनफॉर्च्युनेट इन्सिडन्स असं म्हटलंय. पण त्याबरोबर जो दहशतवादी हल्ला झाला, ह्या दहशतवादी हल्ल्याला कुठलंही राष्ट्र मान्यता देत नाही असं म्हटलेलं आहे. आता हा सगळा भाग सांगितल्यानंतर आज पाकिस्तानमध्ये काय घडतंय, जनरल मुनीर जे त्यांचे लष्कर प्रमुख आहेत, त्यांचं व्यक्तिमत्व नीट समजून घ्यायला हवं. हे तेच व्यक्ती आहेत की ज्यांनी टू नेशन थेअरी, म्हणजे जे बॅरिस्टर अली जिन्हा यांना अपेक्षित होतं, बॅरिस्टर अली जिन्हानी पाकिस्तानची फाळणी करत असताना हिंदू आणि मुसलमान ही दोन राष्ट्र आहेत, ह्या दोन राष्ट्रातले नागरिक एकत्रित कधीच राहू शकत नाहीत अशी मांडणी केली आणि नंतर पाकिस्तानची फाळणी झाली. प्रदीर्घ काळानंतर, अगदी भुट्टो तिथे असताना किंवा जनरल झिया तिथे असताना किंवा ज्यांनी कारगिल घडवलं ते तिथे जनरल म्हणून असताना कुणीही टू नेशन थेअरीचा सूर आळवला नव्हता. तोच सूर जनरल मुनीर आता आळवत आहेत आणि ते असं म्हणतायत की हिंदू अलग है, उनका रीति रिवाज अलग है, उनका व्यवहार अलग है, वो हमसे कभी एक नहीं हो सकते. हे जाणीवपूर्वक बोललं गेलं आहे. आणि त्याच्या चौथ्या दिवशी पाकिस्तान पुरस्कृत असलेल्या दहशतवाद्यांनी भारतामध्ये हल्ला केला. आता म्हणून जनरल मुनीर का समजून घ्यायला हवा? जनरल मुनीर आणि आधीचे राष्ट्रप्रमुख बाजवा यांच्या विचारसरणीमध्ये फरक आहे. जनरल बाजवानी मधल्या एक दोन त्यांच्या वक्तव्याव्यतिरिक्त भारताबरोबरचे संबंध अधिक सुरळीत कसे राहतील हे बघितलं, अमेरिकेबरोबर त्यांचे संबंध कसे सुरळीत होतील हे पाहिलं. तेव्हा की जेव्हा इम्रान खान, की जो तसा मला राजकीयदृष्ट्या फार इमॅच्युअर पॉलिटिशियन वाटतो, पण आपल्या कॉन्टेक्स्टमध्ये ते तिथे असताना बाजवानी भारत आणि अमेरिकेबरोबर आपला सौहार्द असावा असं वक्तव्य केलं. त्याचं कारण पाकिस्तानचं अर्थकारण आहे. पाकिस्तानचं अर्थकारण डुबलेलं आहे. पाकिस्तानच्या अर्थकारणामध्ये स्थैर्य महत्वाचं आहे. जागतिक सगळ्या आर्थिक संस्था, IMF, International Monetary Fund, World Bank आणि तत्सम संस्थांनी पाकिस्तानला 9 US billion डॉलरचं जे कर्ज दिलं आहे 53 वेळेला, त्या प्रत्येक वेळेला त्यांनी तुमच्या राष्ट्रामधला हा दहशतवाद संपवा असं म्हटलं. कुठल्याही राष्ट्राची प्रगती ही युद्धानं होत नाही. राष्ट्राच्या प्रगतीमध्ये अर्थकारण महत्वाचं असतं आणि ते जनरल बाजवांना याची कल्पना असल्यामुळं ते स्वतःला रिस्ट्रेन करत होते की भारताबरोबरचा तणाव कमीत कमी कसा वाढेल. परंतु आत्ताचे जे लष्कर प्रमुख आहेत त्यांच्यावरती पूर्णपणे इस्लामिस्ट, इस्लामिक नव्हे, इस्लामिस्ट विचारधारेचा प्रभाव आहे. ते पूर्णपणे इस्लामायझेशन इच्छितात, म्हणून ते टू नेशन थेअरीबद्दल बोलतात. त्यांचे वडील हे मशिदीमधले धर्मगुरू होते आणि त्यामुळे त्यांच्यावरती एका अर्थाने असल्या विचारधारेचा प्रभाव आहे की ज्याच्यातनं सुप्रीमसी, आपलं आधिपत्य हे इतरांपेक्षा अधिक आहे असं ते मानतात. आणि त्यामुळं जनरल मुनीरवरती आपलं लक्ष असणं गरजेचं आहे आणि आहेच. जनरल मुनीरवर आता दबाव आला असेल, कारण भारतानं थेट इंटरनॅशनल बॉर्डर, ज्याला IB आपण म्हणतो, आतमध्ये जाऊन हल्ले चढवलेत, पंजाब प्रांतावर हल्ले चढवलेत आणि म्हणून आता तुम्ही त्यांना प्रत्युत्तर द्या असं तिथल्या जनतेचं मत असू शकतं. आणि त्या जनतेमध्ये तिथलं लष्कर अत्यंत कुप्रसिद्ध झालेलं आहे. त्या लष्कराला जो सन्मान पूर्वी होता तो आता नाहीये. तो सन्मान पुन्हा परत मिळवण्याच्या दृष्टीनं जनरल मुनीर यांनी हे घडवून आणलं किंवा जनरल मुनीर हे तिथे सत्तेवरती आलेत म्हणून, म्हणजे ते लष्कर प्रमुख झालेत म्हणून ज्या दहशतवादी संघटना होत्या त्यांनी ते घडवून आणलं असं दोन मतप्रवाह मानणारा पाकिस्तानमधला एक इंटेलेक्च्युअलचा क्लास आहे. अर्थात त्यांच्या मताला राजकीय दृष्ट्या तिथे काहीच किंमत नसेल, कारण पाकिस्तानचं मत आहे की पुरावे द्या. म्हणून आपल्या NIAने सुद्धा बरेचसे पुरावे आता संकलित केले आणि पुन्हा आवाहन केलंय की ज्यांच्याकडे काही नवीन पुरावे असतील तर तुम्ही द्या. जनरल मुनीर हा व्यक्ती हा तिथे लष्कर प्रमुख झाल्यापासून त्याची एक स्वतःची अशी धारणा आहे असं म्हणतात की आर्थिक विकास होत राहील, परंतु भारताबरोबरचा तणाव हा कायम राहायला हवा, कारण त्यामुळं लष्कराचं महत्त्व लोकांमध्ये वाढतं. काश्मीर हा प्रश्न पुन्हा आंतरराष्ट्रीय पातळीवरती चर्चेला येतो की जो आपण कलम 370 हटवल्यानंतर तसा आर्थिक अंगाने झालेल्या वेगवेगळ्या उपाययोजनामुळं आंतरराष्ट्रीय पातळीवरती पण फारसा चर्चेचा राहिलेला नव्हता. काश्मीर हे जगातलं सर्वाधिक मिलिटराईज असलेलं, जिथे सगळ्यात जास्त मिलिटरीचा प्रेझेन्स आहे असा भूभाग आहे, ही वस्तुस्थिती आहे. आपल्याला त्यापासून दूर जायचं होतं, ते जनरल मुनीरला नको आहे. गेल्या वर्षी काश्मीरमध्ये तब्बल 1.25 कोटी पर्यटकांनी भेट दिली होती. तिथल्या 6 वर्षाच्या आर्थिक गुंतवणुकीचे आकडे बघितले, 30,000 कोटी रुपयाची गुंतवणूक तिथे आलेली आहे. अनेक 5 स्टार हॉटेल मी आता बघतोय की ज्यांची बांधकामं सुरू आहेत. <clears throat> तिथे असलेला जो हँडमेड क्राफ्टचा बिझनेस आहे, ज्याच्यातनं शॉल बनते, शाली बनतात, त्याच्याबरोबर कुर्ते बनतात, जवळपास 4-4.5 हजार कोटीचा हा व्यापार गेल्या 6 वर्षामध्ये वाढतोय. ते जनरल मुनीरला नको आहे. आणि म्हणून जनरल मुनीरकडे आपलं लक्ष असेल की ह्या जनरलनी जर भारताबरोबर कुठली आगळीक केली तर त्याच्या व्यक्तिमत्वातले सगळे दोष शोधूनच भारत त्याला प्रत्युत्तर देईल. आपला प्रयत्न काय, जे घडतं आहे, जसं घडतं आहे, मी पुन्हा पुन्हा सांगतो की दोन अत्यंत प्रोफेशनल व्यावसायिक असलेलं सैन्य एकमेकांच्या समोर उभं आहे. ही छोटी गोष्ट नाही आहे, ही कॉमिक लढाई नाही आहे, हे स्टुडिओमध्ये बसून वार घडवून आणणं नाहीये. मला माहिती आहे की प्रत्यक्ष रणमैदानामध्ये गेल्यानंतरची परिस्थिती पूर्ण वेगळी असते. मी इस्रायलचं युद्ध कव्हर केलंय, मी मणिपूर खूप जवळून बघितलंय, काश्मीरमध्ये कलम 370 रद्द झालं त्यावेळेला मी तिथे होतो पुढची 3 दिवस आणि पुढं दरवर्षी असं करत मी 4 वेळेला काश्मीरला भेट दिलेली आहे. ह्या सगळ्याचा अनुभव बघता युद्ध हा जरी उपाय नसला तरी काही वेळेला ती अपरिहार्यता असते आणि त्या अपरिहार्यतेतनं भारत आणि पाकिस्तानचा हा आता संघर्ष सुरू आहे आणि जग याच्याकडे खूप बारकाईनं बघतंय. कारण आत्ताच UN security काउन्सिलच्या अध्यक्षांनी असं म्हटलंय की भारत आणि पाकिस्ताननं आपला हा तणाव कमी करायला हवा, कारण दोन्ही राष्ट्र अण्वस्त्र सज्ज आहे. थांबूया आपण इथे. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, बेल आयकन दाबा. तुम्हाला माहितीच आहे की ह्या व्हिडिओतनं तुम्हाला फक्त आणि फक्त माहिती मिळेल.